नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर महाशिवरात्री जवळ येत आहे आणि वेफर्स बनवायची वेळ आली आहे. तर तुम्हाला सांगते, हे मी आज आहे ना इन्स्टंट वेफर्स बनवलेत. म्हणजे हे वेफर्स आहे ना आपण उपवासाच्या दिवशीच बनवू शकतो आणि एकदम कुरकुरीत, एकदम म्हणजे जसे आपण लेसच्या पॅकेटमध्ये जे आपले साल्टेड वेफर्स खातो किंवा जसे मार्केटमध्ये आपले पोटॅटो चिप्स मिळतात ना, सेम तसे बनतात. आणि सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे मी, कारण की काय होतं बरेचदा आपण घरी वेफर्स बनवतो ना ते तेलामध्ये असे मऊ होऊन जातात, अजिबात ते म्हणजे असे क्रिस्पी होत नाहीत. तर आजचा हा व्हिडिओ नीट लक्ष देऊन बघा, म्हणजे सगळ्या ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहे ना ज्याच्यामुळे आपले वेफर्स कुरकुरीत बनत नाहीत, तर मी तुम्हाला सांगणार आहे. आणि इथे मी सोबतच आहे ना फराळी चिवडासुद्धा बनवलेला आहे आणि इथं मी आपले फ्रेंच फ्राईजसुद्धा बनवले, म्हणजे उपवासाचेच फ्रेंच फ्राईज आहेत, त्याच्यामध्ये काहीही वेगळं टाकलेलं नाही आहे आणि सगळ्या रेसिपी खूप सोप्या आहे. तर चला पटापट सुरुवात करूया. मी काय केलं ना इथे पाच बटाटे घेतलेत, एक बटाटा मोठा आहे, बाकी सगळे छोटे छोटे मीडियम आकाराचे. आता म्हणजे असे काय बटाटे चिप्सचेच बटाटे मी आणले नव्हते, शक्यतो जर आपल्याला चिप्स बनवायचे त्याचे मोठेच बटाटे घ्यायचे. माझ्याकडे आता जे घरी अवेलेबल होते ना त्याच्यात मी बनवत आहे. तर हे बघा, हा बटाटे स्वच्छ धुवून मी सोलून घेतले. त्यानंतर बघा एक बटाटा घेतला. तर हे बघा, हे सगळ्यात प्रथम आहे ना मी आपले डिझाईनचे चिप्स पाडत आहे. तर हे चिप्स कसे पाडायचे तुम्हाला सांगते. हे बघा, आपली ही जे चिप्स पाडायची असते ना खिसणी, त्याच्यानं दोन साईडला, एका साईडला प्लेन चिप्स पाडला जातात, एका साईडला खीस पाडला जातो, म्हणजे खीस असतो ह्या साईडनी. तर हा बटाटा काय करायचा ना, एकदा सरळ त्याच्यावर घासायचा आणि एकदा आडवा घासायचा, एकदा सरळ एकदा आडवा, असं करून हे बघा ह्याचे ना मस्त ह्याच्यामध्ये असे छोटे छोटे स्क्वेअरची डिझाईन बनल्या जाते. हे बघा, खूप सोपी आहे ही पद्धत. म्हणजे आमच्याकडे आहे ना आमच्या मुलांना वगैरे आहे ना असे प्लेन वेफर्सपेक्षा आहे ना हे असे वेफर्स खूप आवडतात, कारण हे डिझाईनवाले असतात ना, त्यांना खूप म्हणजे असे दिसायला भारी वाटतात आणि ते खूप आवडीने खातात. तर हे बघा, असं असं एकदा उभा एकदा आडवा करायचा, त्या खिसणीवरती आपला बटाटा जो आहे ना उभा ठेवायचा आणि मग एकदा आडवा, असं करू करू हे पूर्ण चिप्स पाडायचे. तुम्ही हे चिप्स पाडण्याची खूप सोपी पद्धत आहे, ह्या पद्धतीने चिप्स नक्की पाडून बघा. हे बघा, आहे का नाही, आणि इतके छान दिसतात ना हे, म्हणजे आपण जे वर्षभराच्या साठवणीचे चिप्स बनवतो ना ते चिप्स सुद्धा तुम्ही असे पाडू शकता. हे तर मी आपले आज इन्स्टंटवाले तुम्हाला सांगणार आहे. आणि हा दुसरा बटाटा, ह्याने मी आपले प्लेन जे आपले गोल आपण जे पाडतो ना नेहमीचे, हे बघा हे पाडून घेतले. हे बघा, आणि शक्यतो आपण जे वेफर्स पाडतो ना हे थोडे पातळ, लय पातळ किंवा लय जाडे नको, मीडियम पाडायचे, म्हणजे शक्यतो थोडे पातळच, पण एकदम जाडे तर अजिबात नको, थोडे पातळच हे वेफर्स आपले पाहिजेत आपल्याला, एकदम जाडे नको. आणि त्यानंतर बघा मी इथं दोन बटाट्याचे मी डिझाईनवाले चिप्स पाडलेत, कारण डिझाईनवाले जास्त आवडतात लेकरांना. आणि एका बटाट्याचेच फक्त आपले प्लेन पाडले, साधे जे आपण बनवतो ते. तर तुम्हाला इथे दाखवण्यासाठी मी ते एका बटाट्याचे फक्त ते प्लेन चिप्स पाडलेत, नाहीतर मी डिझाईनचेच पाडले असते. त्यानंतर आता फ्राईजसाठी मी बटाटा कट करून घेत आहे. तर हे बघा, फ्राईजसाठी बटाटा तर कट करणे खूपच सोपी आहे, तुम्हाला माहीतच असेल. ह्या बघा, त्याचा ओबडधोबड भाग सगळा काढून घ्यायचा, प्लेन प्लेन भाग घ्यायचा बटाट्याचा शक्यतो, कारण हे बटाटे ना मी आणले नव्हते वेळेवर, आपले असं काही फ्राईज वगैरे बनवायच्या विचाराने आणले नव्हते, त्याच्यामुळे मी जे होते ना त्याच्याच त्याच्यामध्ये चालवून घेत आहे. आणि आपले असे हे बघा असे थोडे जाडे कट करायचे हे फ्राईजसाठी. आणि हे आजच्या ज्या रेसिपीज आहे ना सगळ्या उपवासासाठी आहे. फ्राईज आहे म्हणून काय ते आपण असेही खाऊ शकतो, पण हे उपवासाचेच आहे. तुम्ही उपवासाला हे आवर्जून खा आणि सगळे घरी बनवलेले असल्यामुळे सगळे हेल्दी आहेत. हे बघा असे सगळे हे फ्राईज कट करून आणि हे सगळे मी बघा सगळे जे वेफर्स आहे ना हे मी पाण्यामध्ये ठेवत आहे. ह्याचा हा पाण्यामध्ये ठेवायचेच तुम्ही हे वेफर्स, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये ना बटाट्यामध्ये स्टार्च वगैरे असतो आणि बटाटा आहे ना असा नरम पडतो, तर आपल्याला तेलामध्ये आपण जेव्हा टाकतो ना आपल्याला बटाटा आहे ना असा कडक पाहिजे, मऊ अजिबात नको. त्यासाठी हे आधी आहे ना आपण कट केल्यानंतर ह्याला पाण्यामध्येच ठेवायचे थोडा वेळ, तुम्हाला सांगते. त्यानंतर बघा हे फ्राईजसुद्धा मी पाण्यामध्ये ठेवले आणि एक लास्टचा बटाटा आहे, तर हा बटाटाचा मी खीस पाडला, म्हणजे खिसून घेतला नाही पण एकदम पातळ बारीक असा त्याला चिरून घेतला. हा बघा हे फ्राईज वेगळे आणि हे बारीक चिरलेले लांब लांब जे बटाटे चिरलेत ना हे वेगळे आहेत. सगळे बटाटे इथं मी पाण्यामध्ये ठेवले. त्यानंतर आता आपण काय करणार आहे ना, इथे बघा मी एक टॉवेल पसरवून देत आहे, गॅसच्या ओट्यावरच हा टॉवेल पसरवत आहे आणि ह्याच्यामध्ये जे आपले सगळे वेफर्स आहे ना हे मी सुकवत आहे. हे बघा तुम्हाला सांगते, हे तुम्ही फॅनच्या खाली जरी सुकवून घेतले ना फक्त आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं हे वेफर्स आपल्याला सुकवून घ्यायचेत, कारण याच्यामध्ये जे पाणी आहे ना हे पाणी अजिबात राहायला नको. हे बघा हे सगळं पाणी उडून जायला पाहिजे, त्याच्यामुळे मी बघा सगळे वेफर्स आहे ना असे पसरवून देत आहे. मी फॅनच्या हवेत नाही पसरवलेत, असे असेच किचनच्या गॅस ओट्यावरच पसरवते आहेत हे. तुम्ही फॅनच्या हवेत पसरवले तरी चालतील किंवा असे नुसते असे टॉवेलवर पसरवून द्या एखाद्या कॉटनच्या, त्याच्यामुळे काय होतं त्याच्यातलं पाणी पूर्ण असं शोषलं जातं आणि पूर्ण बटाटे असे सुकल्या जातं. हे बघा इकडे मी तो खीस होता ना तो पसरवला, बट फ्राईज मी इथं पसरवले नाहीत, फ्राईज आहे ना ते पाण्यामध्येच ठेवलेत. हे बघा इथून एका वरतून रुमाल आणि मी ह्याचा वरचं सुद्धा पाणी टिपून घेतलं आहे. हे बघा असं पूर्ण असे ह्याला कोरडे करायचे. आता हे मी असेच ठेवणार आहे थोडा वेळ. आणि फ्राईजचं आपण काय करणार आहे तुम्हाला सांगते. इथे बघा मी एक छोटं पातेलं ठेवलं गॅसच्या ओट्यावर. आता एकच बटाटा घेतला होता मी फ्राईजचा, म्हणजे जास्त नव्हते, त्याच्यामुळे मी काय केलं नाही, इथं फक्त अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये टाकलं. आणि हे जे आपले फ्राईज आपण कट केले होते ना फ्रेंच फ्राईजचे जे बटाटा, ते मी ह्याच्यामध्ये घातले. हे बघा फक्त बटाटे बुडेल एवढंच पाणी घातलं, कारण एकाच बटाटा होता. तर हे आपल्याला दोन ते तीन मिनिटं हे उकळून घ्यायचे. हे बघा असं मस्त उकळून झाले होते. त्यानंतर बघा मी हे सगळे एका वाटीमध्ये काढून घेतलेत.
फ्राईज कसे असतात, असे वरून एकदम क्रिस्पी असतात आणि आतून किंचित असे मऊ लागतात मस्त. त्याच्यामुळं हे बघा ह्याची ही पद्धत आहे. तर फ्राईज हे मी बॉ बॉईल करून घेतले छान दोन ते तीन मिनिटं आणि हे फ्राईजसुद्धा आपण ह्याच्याच कडेला ह्या टॉवेलवरती पसरवून घेणार आहे. हे बघा असे. आणि ह्यालासुद्धा मी असं थोडा वेळ हे तळताना मी फ्राईज लास्टला तळणार आहे, म्हणजे तोपर्यंत हे सुकून जातील. आणि आधीचे जे थोडे सुकले आहेत ना, म्हणजे त्याचं पाणी बघा पूर्ण सुकलं आहे आधीच्या वेफर्सचं. हे बघा, तर हे वेफर्स आता आपण तळायला घेणार आहे. हे बघा इथे कढईमध्ये तेल घातलं आणि तुम्हाला सांगते तेल छान गरम होऊ द्यायचं हां. म्हणजे हे बघा इथे मी एक थोडासा तुकडा टाकून चेक केलं होतं. त्यानंतर आपल्याला गॅस कमी करायची आणि ह्याच्यामध्ये सगळे हे वेफर्स टाकले मी, थोडेच टाकले मी इथं पाच सहा सात आठ असतील फक्त, एवढेच टाकलेत. आणि हे बघा हे तळत आहे आणि याच्यामध्ये तेलामध्ये आपण वेफर्स टाकल्यानंतर आपल्याला गॅस कमी करून द्यायचा आहे. आणि इथं बघा साईडला मी काय केलं आहे ना, इथं वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमचाभर मीठ घातलं आणि हे पाण्यामध्ये मीठ आहे ना आपल्याला हे मिक्स करून घ्यायचेत. हे बघा असं असं मिक्स केलं की त्यानंतर आपण काय करणार नाही, ह्यातलं चमचाभर पाणी आहे ना, हे बघा असं ह्या वेफर्सवर टाकणार आहे म्हणजे तेलामध्ये. आता पाणी तेलामध्ये टाकल्यानंतर तेल खूप असं तडतड तडतड करतं, तर ते करू द्यायचं, त्यांनी काही फरक पडत नाही आपल्याला. आणि ह्याच्यामुळे काय होते, हे आपले जे वेफर्स आहे ना हे नॅचरली साल्टेड बनतात, म्हणजे जसे तुम्ही लेसच्या पॅकेटमध्ये खातात ना तसे सेम बनतात, नॅचरली साल्टेड बनतात, त्याच्यामुळे हे टाकायचं. आता तळताना आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे तळून झाले कधी आपल्याला कसं समजेल की हे कडक झाले, तर तुम्हाला सांगते आपण जेव्हा तळतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये जो झारा म्हणा किंवा चम्मच म्हणा जो काही आपण त्याला अलटपलट करत असतो ना तेलामध्ये, तर आपल्या चमच्याला बरोबर ते कडक लागतात असे. म्हणजे आधी जेव्हा आपण टाकतो तेव्हा ते मऊ लागतात आणि तळून झाल्यानंतर कडक लागतात, तेव्हा समजायचं की आपले हे बटाटे वेफर्स तळून झालेत. कारण काय होतं, तेलामध्ये टाकल्यावर ते बटाटे नरम राहतात, आपण लवकर काढतो, कधी कधी तळू देत नाहीत, म्हणजे घाई करतो आणि त्यामुळे ते मऊच राहतात. तर काय करायचं ना, जोपर्यंत आपल्या झाऱ्याला ते कडक लागत नाही तोपर्यंत ते तळायचे. आणि तुम्हाला सांगते हे बघा इथे बघा <laughs> जो पहिला फेर आपण तळला होता ना, हे बघा ह्याचं पूर्ण असे क्रिस्पी झालेत मस्त. आणि एक फेर तळण्यासाठी तुम्हाला सांगते तीन ते चार मिनिटे लागतात. म्हणजे हे ओले असतात ना, म्हणजे आपण इन्स्टंट बनवतो बटाटा कितीही नाही म्हटला तरी आतून ओलाच असतो, त्याच्यामुळे हे तळण्यासाठी आहे ना तीन ते चार मिनिट एवढा वेळ लागतोच. हे बघा असे मस्त गोल्डन होईपर्यंत हे सगळे वेफर्स तळून घ्यायचे. त्यानंतर आता जो प्लेन एकच बटाट्याचे प्लेन वेफर्स बनवले होते आपण, ते तर तळून झाले आपले. आता इथे मी जे आपले डिझाईनवाले होते ना बटाटे सॉरी वेफर्स, ते तळायला घेतले. हे बघा हे वेफर्ससुद्धा मी असेच तळून घेतले. झटपट आहे तुम्हाला, म्हणजे कसं आपल्याकडे कधी कधी काय होतं वाळवायला वगैरे जागा नसते आणि बराचसा प्रॉब्लेम येतो जर आपण रेंटनी वगैरे राहत असेल तर, मग वेफर्स आपण वर्षभर काय बनवू शकत नाही आणि बाहेरून आणायचे किती आणायचे ना, आणि आणून आणून कसं ते बाहेरचं एवढं लहान मुलांना त्यात प्रिझर्वेटिव्ह काय काय असतं तर ते हेल्दीसुद्धा नसतं. त्याच्यामुळे तुम्ही हे इन्स्टंट झटपट असे वेफर्स बनवू शकतात. आणि तुम्हाला सांगते ते काय दहा रुपयाच्या पॅकेटमध्ये चार पाच वेफर्स राहतात, म्हणजे सहा सात राहत असतील, <laughs> थोडे जास्त राहत असतील, पण तरीसुद्धा ते काय आपल्याला पुरवायचे नाहीत. आणि उपवासाला हे वेफर्स म्हणजे ह्या महाशिवरात्रीला तर तुम्ही हे वेफर्स नक्की ट्राय करा. हे बघा खूप सोपी पद्धत आहे. आणि हे बघा हे सुद्धा क्रिस्पी झालेत मस्त सगळे वेफर्स. बघा इथं हे डिझाईनचे वेफर्स सुद्धा तळून झालेत हे बघा. त्यानंतर आता हा खीस आहे जो आपला मी बटाट्याचा खीस बनवला होता ना तो आहे. तर हा खीस मी आपण फराळी चिवडा जो बनवणार आहे ना त्याच्यासाठी हा आपण खीस वापरणार आहे. खीस म्हणजे हा काय मी खिसून घेतला नव्हता, फक्त बटाटा जो आहे ना लांब लांब असा पातळ म्हणजे बारीक बारीक असा लांब चिरून घेतला होता बरं, कारण खीस केला असताना तर तो लयच बारीक होतो. आणि फराळी चिवड्यासाठी आहे ना थोडासा खीस असा मोठा मोठा पाहिजे, म्हणजे फराळी चिवडा खूप छान लागतो. आणि हा फराळी चिवडा तर खूपच टेस्टी बनतो, तुम्हाला सांगते, अतिशय सोपी आहे, म्हणजे तुम्ही सहज बनवू शकाल एवढा सोपी आहे. तर बघा हा खीस सुद्धा मस्त तळून झाला होता. इथे बघा एकदम कुरकुरीत झाले सगळे, छान कुरकुरीत तळले. आणि तुम्हाला परत एकदा सांगते, तुम्ही तळायला घेतल्यानंतर आहे ना जोपर्यंत तुम्हाला ते तेलामध्येच कडक लागत नाही तोपर्यंत ते तेलातून काढायचेच नाहीत. हां, खीस तळायला आहे ना थोडा जास्त वेळ लागतो बरं का, म्हणजे आपण जे वेफर्स तळतो ना ते तर दोन तीन मिनिटात तळून होऊन जातात, पण खीस तळायला आहे ना पाच ते सहा मिनिटे लागतात. त्यानंतर बघा आता फ्राईज, आणि फ्राईजला थोडा जास्तच वेळ लागतो. <laughs> तर फ्राईज मी सगळेच आता हे तेलामध्ये टाकून दिले हे बघा. आणि याच्यावर सुद्धा मी सगळ्या वेफर्सवर बघा मिठाचं एक एक चमचा पाणी टाकत होते. तुम्हाला इथे म्हणजे काही वेळेला मी कसं व्हिडिओ पॉज करते ना तर मग ते त्याच्यामध्ये येत नाही रेकॉर्डिंगमध्ये, पण बघा इथं मी सगळ्या याच्यामध्ये मिठाचं पाणी आठवणीने टाकत होते, कारण हे असं वरतून आपण किती मीठ टाका पण ते नॅचरली आतमध्ये आहे ना वेफर्सच्या आतमध्ये काही मीठ जात नाही. पण हे तेलामध्ये मिठाचं पाणी टाकलं नाही, एकच चमचा टाकायचे आपल्याला, एकच टीस्पून फक्त. त्याच्यामुळे काय होते पूर्ण त्या वेफर्सच्या आतमध्ये पूर्ण ते मिठाचं पाणी जातं आणि ते एकदम नॅचरली सॅल्टेड ते आपले वेफर्स बनतात. तर हे बघा फ्राईजसुद्धा तळून झाले होते. फ्राईज तळायला थोडा जास्त वेळ लागतो, फ्राईज तळायला आठ दहा मिनिटे लागू शकतात ते आपल्या. हे बघा आणि गॅस एकदा तेल गरम झाल्यानंतर बघा सगळे असे सुटसुटीत आणि मस्त मोकळे झालेत. तर हा गॅस म्हटलं कमीच करायचा आहे, आपलं तेल गरम झाल्यानंतर कमी गॅसवरती सगळे वेफर्स आपले तळून घ्यायचेत. हे बघा त्यानंतर आता इथे मी छोट्याशा वाटीभर आहे ना आपले जे नायलॉन साबुदाणा असतो ना तो नायलॉन साबुदाणा इथे तळून घेणार आहे आपला घरचा इन्स्टंट फराळी चिवडा बनवण्यासाठी. हा हे सगळे म्हणजे फराळी चिवडा इन्स्टंट आहे एकदम, कारण अजिबात वेळ लागणार नाही आहे, झटपट बनवून होतात. म्हणून याच्यात तुम्ही आणखी काय तुमच्या आवडीनुसार ज्या काय वस्तू तुम्हाला टाकायच्या असतील ना त्या टाकू शकता, जसं की खोबऱ्याचे काप वगैरे. मी इथे एकदम साधं साधं टाकून आहे ना एकदम सिम्पलवाला तुम्हाला फराळी चिवडा बनवून दाखवत आहे.
साबुदाणे, नायलॉन साबुदाणे तळताना आहे ना एकदम फुल गॅस ठेवायचा, एकदम तेल कडकडीत गरम झालेलं पाहिजे ह्याला, तरच ते आतपर्यंत सगळेचे सगळे साबुदाणे तळून होतात, नाही तर काही साबुदाणे कच्चेच राहतात ना, मग ते चावताना खूप त्रास होतो. त्याच्यामुळे ना एकदम फुल पॉवरवरती थोडा जास्त वेळ म्हणजे पूर्ण साबुदाणे तळून होस्तोवर ते आहे ना असे फुल पॉवरवर हे साबुदाणे तळून घ्यायचेत आपल्याला. आणि जो बटाट्याचा मी आधीचा खीस होता ना त्याच्यामध्येच हे साबुदाणे टाकून घेतले. त्यानंतर बघा आता मी आहे ना ह्या तेलामध्ये बघा हे थोडेसे काजू आहे, सात आठ बिया काजूच्या आणि थोडेसे मनुके हे तळून घेणार आहे ह्याच तेलामध्ये. हे बघा काजू आणि मनुके लगेच तळून होतात, त्याच्यामुळे ते बिलकुल असे म्हणजे एका मिनिटाच्या आतमध्ये लगेच काढून घ्यायचे. हे बघा काजू आणि मनुके सुद्धा इथे छान सोबत तळून घेतले. आणि इथं मी एकच हिरवी मिरची घेतली. आता ही हिरवी मिरची सेपरेट का तळून घेत आहे, कारण जर ते, ते सोबतच तळली ना कशाच्याही तर ते काय होते कुरकुरीत होत नाही, मऊ राहते, म्हणून मी सेपरेट तळून घेतली, कारण सेपरेट तळली की ते मस्त कुरकुरीत तळून आपण घेतो. त्यानंतर इथं थोडेसे शेंगदाणे सुद्धा मी तळून घेतलेत. हे बघा ह्याच्यासोबतच आहे ना तुम्ही ह्याच्यामध्ये खोबऱ्याचे काप सुद्धा तळून टाका, खूप छान फराळी चिवडा लागेल तुमचा. त्यानंतर हे बघा ह्याच्यामध्ये मी आहे ना काळं मीठ आहे, हे काळं मीठ थोडंसं ह्या फराळी चिवड्यावरती मिक्स करून घेणार आहे. आणि हे जे डिझाईनवाले वेफर्स होते ना ह्याच्यावर सुद्धा मी थोडंसं काळं मीठ घालून घेतलं. फ्राईजवर आणि त्या साल्टेड जे आपले बटाट्याचे वेफर्स आहे ना त्याच्यावरती मी नाही टाकणार आहे. आणि इथे चिमूटभर मी लाल चटणी म्हणजे आपलं जे मिरचीचं लाल पावडर असतं ना ते सुद्धा टाकलंय. आणि फराळी चिवड्यामध्ये चिमूटभर फक्त साखर टाकली. ह्या फराळी चिवड्यामध्ये जर तुमच्याकडे आमचूर पावडर वगैरे असेल किंवा निंबू सत्व असेल ते तुम्ही टाकू शकता, त्याने तुमचा चिवडा छान आंबट गोड तिखट अशा चवीचा होईल. मी इथे काहीच टाकलं नाही आहे, सिम्पलच ठेवला आहे फराळी चिवडा. आणि हे बघा हे वेफर्स आहे, हे फ्राईज आहे, सगळे पदार्थ एकदम कुरकुरीत झाले. आणि हे बघा मस्त जसेच्या तसे आहे, कारण जर हे कुरकुरीत झाले नसते ना तसे मान म्हणजे असं ते असे मऊ पडतात, असे मान पडल्यासारखे दिसतात आपल्याला, सगळे जसेच्या तसेच आहे. हे बघा इतकं इतकी सोपी पद्धत आहे आणि खूप टेस्टी बनतात फराळी चिवडा. तर मला हा माझा आवडता चिवडा आहे हा बघा, आणि झटपट बनवून तयार होते. तुम्ही कोणत्याही उपवासाला बनवू शकता. इथे फ्राईज ठेवलेत, हे आपले साल्टेड चिप्स आहे आणि हे आहेत डिझाईनवाले चिप्स. हे डिझाईनवाले चिप्स आमच्याकडे फार आवडतात आमच्या मुलांना, खूपच आवडीने खातात. हे बघा मी सगळे तुम्हाला इथे थोडं थोडं तोडून दाखवते, कारण सगळे कमीच बनवलेत, आधी सगळे तोडून दाखवले. तर हे बघा हे सुद्धा मस्त क्रिस्पी आहे चिप्स, हे साल्टेड चिप्स आहे, हे सुद्धा हे बघा खूप क्रिस्पी आहे, एकदाच तोडलं की सगळे तुटून जात आहेत. आणि फ्राईज सुद्धा मस्त वरून क्रिस्पी आहे आणि आतून मऊ असे मस्त फ्राईज आहे, जसे आपण मॅकडॉनल्डमध्ये वगैरे खातो ना तसे आहेत. चला आता थोडं जरी काही आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.